नमस्कार. बालभारती कथा विश्व इयत्ता तिसरीतील ही छान अशी कविता ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार. सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार. ज्योती समजीवन जगले ते अमर हुतात्मे झाले. तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास. तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास. कुणी फासावरती चढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला. हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला. जय गीत गाऊया फुले, ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. ते अमर हुतात्मे झाले. इयत्ता तिसरीतील ही छान अशी कविता, देशावरची ही कविता, ते अमर हुतात्मे झाले. छान अशी कविता, छान असे गीत.
कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.